नमस्कार मंडळी, गणेश उत्सव सिरीजच्या तिसऱ्या भागामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. चला तर आज आपण जाणून घेऊया तिसऱ्या दिवसाचे खास महत्त्व. काल मी तुम्हाला सांगितलं होतं की गणपती आणि बुद्धीची गोष्ट सांगणार आहे. ती तुम्हाला गोष्ट जर ऐकायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावा लागेल. गणपती बाप्पाचा तिसरा दिवस अतिशय मंगल मानला जातो. या दिवशी गणपतीची सिद्धिविनायक म्हणून पूजाही केली जाते. भक्त मंडळी गणपतीला लाल फुले, दुर्वा, मोदक अर्पण करतात. तिसऱ्या दिवशी गणपतीला मोदक अर्पण केल्याने बुद्धी, सिद्धी आणि आनंद प्राप्त होतो असे मानले जाते. या दिवशी अनेक ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम, भजन, कीर्तन होतात. भक्त आणखी सार्वजनिक ठिकाणी काही कार्यक्रमही राबवले जातात, ज्यामध्ये रक्तशिबिर, वृक्षारोपण, दानकार्यही केले जाते. तिसऱ्या दिवशी लोकगोष्टी सांगण्याची प्रथा आहे. या दिवशी गणपतीला मंगळ मूर्ती म्हणतात. मंगल मूर्ती नाही, मंगळ मूर्ती म्हणतात. म्हणूनच अनेक जण या तिसऱ्या दिवशी आपल्या शुभ कार्याची सुरुवात करतात. गणपती बाप्पाच्या तिसऱ्या दिवशी भक्तांची एकच इच्छा असते, ती म्हणजे आपल्याला सुख, शांती, आनंद लाभो. तुम्ही वाट पाहत असाल की मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार होती. चला तर मी तुमचा जास्त वेळ न घेता तर ती गोष्ट सांगत आहे. गोष्टीचे नाव आहे गणपती आणि बुद्धी. तुम्हाला माहितीच आहे, शंकर पार्वती शं सॉरी पार्वती माता आणि भगवान शंकर यांची दोन मुली आहेत. एकाचं नाव आहे गणपती आणि दुसऱ्याचं नाव कार्तिकेय. तर एकदा पार्वती मातेला प्रश्न पडला की आपल्या दोन मुलांमध्ये सर्वात श्रेष्ठ कोण? मग त्यांनी एक प्र स्पर्धा घ्यायची ठरवली. तर ती स्पर्धा अशी होती की जो कोणी अगोदर या पृथ्वीला तीन प्रदक्षिणा प्रथम म्हणजे सर्वात अगोदर घालून येईन तो बुद्धिमान असेल, अशी स्पर्धा होती. असे सांगताच कार्तिकेय म्हणजेच कार्तिकीचे वाहन आहे मोर. कार्तिकेय आपल्या वाहनावरती बसून पृथ्वी प्रदक्षिणा घालण्यासाठी निघाले. ते मोरावरती बसून पर्वत, नद्या, समुद्र पार करत होते. हे गणपती एका ठिकाणी बसूनच पाहत होते. ते पाहून गणपतीला हसू आले, पण ते जागचे काही हलले नाहीत. मग त्यांनी काय केलं, गणपती म्हणजे आपले बाप्पा उठले. त्यांनी सर्वप्रथम माता पार्वती आणि आपले वडील भगवान शंकर यांना नमस्कार केला आणि त्यांच्या भोवतीच प्रदक्षिणा घालायला सुरुवात केल्या. त्यांनी तीन प्रदक्षिणाही पूर्ण केल्या. हे आणि प्रदक्षिणा पूर्ण घालून झाल्यानंतर ते म्हणाले की तुमच्या भोवती प्रदक्षिणा घालणे म्हणजेच या विश्वाची विश्वाची प्रदक्षिणा पूर्ण केल्यासारखं आहे. तुम्हीच माझे खरे विश्व आहात, असं गणपती म्हणाले. हे ऐकून भगवान शंकराला आणि पार्वतीला खूप आनंद झाला आणि त्यांनी आशीर्वाद दिला आणि ते म्हण म्हणाले, दोघंजण म्हणाले की आजपासून तुला बुद्धीचा अधिपती, सिद्धीचा अधिपती आणि विघ्नहर्ता म्हणून ओळखला जाशील.